तर आज निघालो मामाच्या गावाला आम्ही.
हे आमच्या गावचा बाजार आहे आज. आता आम्ही पेट्रोल टाकायला चाललोय. पेट्रोल पंप मोकळाच आहे, पहिलाच नंबर आहे आमचा, त्यामुळे काय टेन्शन नाही. काय म्हणता मिस्टर तुम्ही?
काय निवांत आहे.
काय वाटतंय तुम्हाला तुमच्या मामाच्या गावाला जाताना?
भारी वाटते.
भारी वाटतंय. लहानपणीची आठवण येते का?
येते. जुग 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 आगीन गाडी, मामाच्या गावाला जाऊया, गाणं आठवलं मला. बायपास आणि ही CNG ची लाईन, पुरी लाईन दाखवू का CNG ची? ते बघितलं का CNG वाली लाईन?
भरपूर मोठी लाईन.
त्याच्यामुळे आम्ही म्हणतो आपलं पेट्रोल गाडी सगळ्यात बेस्ट. पेट्रोल आता आम्ही मिनिटात पेट्रोल टाकलं, निघालो. CNGच्या गाड्या अशा आहेत. पण जाऊ द्या, ज्याचं त्याचं शेवटी आवड निवड असते. आम्हाला वाटतं नको बाबा, चला दोन पैसे जादा जाऊ द्या, पण CNG नको, पेट्रोल गाडी चांगली. हे पंचशील हॉटेल दाखव का, आपण जेवायला येतो ते. आम्ही नेहमी ह्या हॉटेलवर जेवायला येतो. आता ते दिसणार नाही, दिसेल एखाद्या वेळेस. झूम करून दाखव. हो का, ही हॉटेल फॅमिलीसाठी एकदम बेस्ट आहे. हॉटेल आकाश आपल्या माणसाचं आहे ते.
दिसलं.
पाहुण्या रावळ्यांचं मामाचं हॉटेल. गावाला जायचं, अचानक फोन आला आईचा, आईची तब्येत बिघडली, आई गेलती मामाच्या गावाला. मामाच्या गावाला गेलती अशीच सुट्टीला, दीपावली सुट्टी. मग म्हणलं चला फोन आलाय तर जावं, बघून यावं त्या निमित्तानं. नाही तर आवर्जून असं कुठं जायचं म्हणून आम्हाला जमत नाही म्हणण्यापेक्षा आम्ही कधी ते भानगडीत पडत नाही. फिरायला बिरायला जातो, पण आवर्जून कुठल्या पाहुण्यांच्या घरी जाणं बिणं हे आम्ही शक्यतो टाळतोच, कारण की बरेच अनुभव आले पाहुण्यांच्या घरी जाऊन. का ग? हा?
बरोबर आहे. बाहेर कुठे फिरले तरी चालेल, पण पाहुण्यांच्या घरी कधी जाऊ नये.
आता ठरवलंय की बाबा कधी जर आपल्याला वाटलं का नाही की कुठंतरी फिरायला जावं किंवा काय करावं, अशा वेळेस ठरवलंय आता डायरेक्ट लॉज घेणे आणि राहणे.
हो.
लॉजवर बेस्ट, पण कुणाच्या घरी जाऊन राहायला नको.
बेस्ट आयडिया ते.
म्हणजे अनुभव आले.
बरेच अनुभव आला.
बरेच अनुभव.
आणि अनुभवातूनच माणूस शिकत असत <laughs> आणि त्यातूनच त्याला माणसं पण कळतात, नातीगोती पण कळतात आणि आपलं कोण परक कोण हे पण कळून जातं.
खरं आहे.
त्यासाठी
सगळी सगळी सुखी असावी, पण त्यांच्या त्यांच्या ठिकाणी असावी.
हो हो
आणि आम्ही आमच्या पद्धतीने. मग हे असंच आम्ही जीवन जगतो. उतरला की नातं दिसत. आम्ही व्यायामाला इथपर्यंत यायचो.
होय, एवढं
रनिंग करत. हा, जवानीत मला लय व्यायामाचा नाद होता पण.
<laughs> बघितलंय का तुमचं जवानीतले फोटो? आता पण जवानच आहे की तुम्ही हा?
मेरी नजर से देखो, <laughs> मेरे लिए आप हीरो ही है.
अंशानं आम्ही भावंड 47.
अगं बाई.
खूप मोठं कुटुंब. मग 47 भावंड सगळी एकत्र असायची. त्यातली कमीत कमी प्रत्येक सुट्टीला 10-15 जण तरी मामाच्या घरी असायचीच. पण ती लहानपणीची क्षणच वेगळी होती. आनंदी आनंद घरी इकडे तिकडे चोईकडे. आता प्रत्येक जण आपापल्या लाईफमध्ये, पर्सनल लाईफमध्ये ही जाते.
त्यांचं लहानपण इथं गेलंय सगळं.
टाकायचे.
हा.
आणि ती सुई आम्ही घेऊन जायचो आणि डॉक्टर डॉक्टर खेळायचो. रस्ता लयच अरुंद झालाय आता इथला मामाच्या गावाचा. नाहीतर ही पहिलं जे होतं का नाही, सगळं मोकळं होतं. पण आता काय एवढं गवतनीन वाढलंय काय नाही.
म्हणजे मग इथं स्वच्छता करत नाहीत व्यवस्थित.
स्वच्छता नाही. हे रस्ता मला वाटतं रहदारीचा नाहीच. आपण बरेच दिवस आलो नाही ना, त्यामुळे.
पाऊल पाऊल वाट असू शकते.
अरे यार, चुकीच्या रस्त्यानं आलो. ऍक्च्युली तिकडून गेलं पाहिजे होतं.
रमपेरीला त्रास होतोय का?
रंगपाणी प्यारीला त्रास होतोय ना.
<laughs> चला, डॉक्टरांच्या मामाचं घर आलेलं आहे. ही लिंबाचं झाड, ही गाडी हो.
काय हे घर मामाचं, मामाची गाडी उभी आहे इथं. ती मला गाढवानं लात मारली होती आणि तेव्हापासून गाढवानं मारलेला पोरगा असं मला लोक म्हणतात.
आम्ही चक्कर आली होती.
कष्ट करायची.
आणि कष्ट कराल ते करा.
उत्कृष्ट कुक.
आई बाबा म्हणतात हे ना आणि प्रेक्षक बनवतात.
सगळं काम ते बळाच्या जोरावर होतं.
हा.
आहे का नाही? ते घरात काय पाहिजे ते शंकरला बनवून द्यायचं.
हो. अशा पद्धतीने मामाच्या गावाला आम्ही जाऊन आलो. तिथं कुणाचं काय शूट घेतलं नाही, काय नाही, कारण की कसं आहे, प्रत्येकाची पर्सनल लाईफ आहे आणि आपल्याला दाखवायचा त्याचा अधिकार नाही आपल्याला.
हो.
मग अशा पद्धतीने मामाच्या गावाचं ही झालं.
हो, मामाच्या गावाला इडली सांबार खाल्ले आम्ही.
इडली सांबर खाल्लं, एक नंबर उत्कृष्ट इडली.
छान केलती.
कसं असतं, प्रत्येकालाच कॅमेऱ्यात बोलायला आवडेल अशातला प्रकार नसतो किंवा काही लोकांना आवडत बी नाही. त्यामुळे आम्ही मामाच्या घरचं काय शूटिंग वगैरे काय घेतलेलं नाही किंवा त्यांचं काय घेतलं नाही. थोडे थोडे शूट जे वाटलं ते घेतलं. पण ह्याबद्दल तुझं मत काय आहे मँगो?
तुम्ही जे म्हणताय तेच माझं मत आहे, कारण प्रत्येकाची पर्सनल लाईफ असते. कोणाला आवडतं, नाही आवडत. आपण म्हणजे कसं नाराज नाही ना करायचं कोणाला असं. म्हणजे तुम्ही जे म्हणला ना ते बरोबरच आहे, योग्यच आहे. तेच माझं पण मत आहे. बाकी शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला, असंच बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि धन्यवाद.